चॅम्पियन झालेले. अख्खा दिवस आपण बसलो, त्याचं कुठेतरी फळ मिळालेलं आहे आणि अर्जुन भाई यांच्या चेहऱ्यावरती आम्हाला तो आनंद आता बघायला मिळतोय. भाई नेहमी मस्करीत म्हणायचे की माझी टीम पुढे जात नाही जात नाही, आज चॅम्पियन झाले आणि ही मेहनत आहे. गोळीचे आम्ही कौतुक करू. आज गोळीचा परफॉर्मन्स चांगला राहिला. शेवटी अंतिम मॅचमध्ये एक संघ जिंकणार होता, एक संघ पराभूत होणार होता, पण या दोघांनी खूप चांगला परफॉर्मन्स दिला आणि आज आपण बघतायत पहिला क्रमांक जय दुर्गा माता क्रिकेट संघ काटई 40+ला मिळालेला आहे आणि रनर अप उपविजेता संघ ठरला आहे गोळली. तर भाईंना विनंती करून भाई या आपण, भाई आपल्याला या ठिकाणी इन्व्हाइट केलं जात आहे. गुरुनाथ साहू मात्र या ठिकाणी उपस्थित आहेत, देसाई गावचे समाजसेवक आणि छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाचे अध्यक्ष. तर नक्कीच अंपायरच्या भूमिकेत आपण जितू पाटीलला बघितलं, बळीराम पाटीलला बघितलं आणि त्याचबरोबर श्याम भोईर आणि नितीन पाटील. आयोजकांच्या वतीने त्यांचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतोय. आजच्या दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीने अंपायरिंग आपण बघितलेले आहे, खूप चांगले डिसिजन, स्पेशली LBWचे डिसिजन जितूने जे दिले, नितीनने दिले, बळीरामने दिले, अप्रतिम होते. या सगळ्यांचं कौतुक. भाईंचं आगमन होतं आहे स्टेजवरती आणि भाईंना आम्ही अभिनंदन करतो भाईंना की भाई आपण जिंकलात, खूप खूप अभिनंदन आणि पुढील प्रवासासाठी शुभेच्छा. तर रणजित संते आपण देखील या मंचावरती या या. रणजित संते यांचा भगवा चषक आणि यंदा मला वाटतं भगवा चषक होणार आहे पुढच्या महिन्यात. तर या दोन्ही टीमने या आपण लवकरात लवकर बक्षीस समारंभ या ठिकाणी पार पाडणार आहोत. सुरुवात आपण मॅन ऑफ the मॅचने करणार आहोत. तर दोन्ही संघांच्या खेळाडूंच्या चेहऱ्यावरती बघा एक समाधान मिळतंय, एक आनंद बघायला मिळतोय, ज्यांनी आजच्या दिवसामध्ये अप्रतिम कामगिरी केली आहे. अर्जुनभाई अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचबरोबर उपाध्यक्ष आपण प्रमोदजी मडवी, त्यानंतर प्रकाशजी म्हात्रे मोठा गावचे, दातिवलीचे प्रमोद मडवी, ही संपूर्ण टीम सातत्याने चांगलं काम करते या संघटनेसाठी. माजी खजिनदार बाळा बोराडे असतील, यांचंही योगदान आहे. त्याचबरोबर मोतीराम दादा असतील आमचे नागावचे, जे खरं तर आता पूर्वी माजी सचिव होते आणि सध्या आपण बघितलं तर ते खजिनदार आहेत. जनार्दन साळुंके जन्मावंशी नक्कीच आपल्याला प्रचंड या ठिकाणी आठवण येते.
तर आदरणीय प्रेम वांडरा शेठ पाटील यांना विनंती करणं आपण मंचावरती या, आपलं स्वागत आहे. तर या आपण करूया बक्षीस समारंभाला सुरुवात.
Man of the match
आधी देऊया मॅन ऑफ the match आणि या अंतिम सामन्याचा हिरो आजचा दिवस ज्याने गाजवला, 4 चेंडू 4 चौकार दोनदा मारण्याचा विक्रम केला आणि अंतिम मॅच मध्ये आपण बघा 10 चेंडूत केलेले आहेत 23 धावा. काटई संघाचा सलामी वीर त्याने आज 23 धावा अंतिम मॅच मध्ये गेल्या आहेत आणि मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार देण्यासाठी गुरुनाथ म्हात्रे यांना विनंती करणं आपण या. तर बघा एक चावी सापडलेली आहे कोणाची तरी, प्लीज चावी खिशे चेक करा कोणाची चावी आहे.
दुसरा
फोर व्हीलरचे, सुझुकीचे फोर व्हीलर आहे का टू व्हीलर बघा, फोर व्हीलरचे चेक करा.
क्षेत्ररक्षक ना,
त्यानंतर होऊया उत्कृष्ट क्षेत्ररक्षक या पुरस्काराकडे. हा पुरस्कार देण्यासाठी मी इन्व्हाइट करेन सुखदेव काकांना विनंती करणं आपण यापुढे आपलं शुभ हस्ते best fielder of the tournament.
Manoj Patil.
तर संघ आहे जय दुर्गा माता क्रिकेट संघ काटई आणि बेस्ट फिल्डर आहेत मनोज पाटील. मनोज पाटील या आपण बेस्ट फिल्डर. नक्कीच मनोज पाटील यांना फोन आलेला आहे आणि शुभेच्छा आल्या असतील. आज काटई गावामध्ये जल्लोष असेल, पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार पटकावलेला आहे.
फलंदाज बाळा गोलेले.
तर सुखदेव काकांच्या शुभ हस्ते मनोज पाटील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक हा पुरस्कार स्वीकारत असताना यानंतर उत्कृष्ट गोलंदाज हा पुरस्कार देण्यासाठी मी इन्व्हाइट करेन या ठिकाणी.
प्रेम
तर आदरणीय प्रेम वंडरशेठ पाटील यांना विनंती करेन आपण या आणि या स्पर्धेचा उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय संघ आहे जय दुर्गा माता क्रिकेट संघ काटई आणि खेळाडू अरविंद पाटील बेस्ट बॉलर. यंदाच का तर 40+ मध्ये पदार्पण केला आणि अरविंदच्या येण्याने काटई संघाला एक वेगळी ताकद मिळाली. एक अष्टपैलू खेळाडू मिळाला जो बॅटिंगही चांगली करतोय, बॉलिंगही करतोय आणि क्षेत्ररक्षकही म्हणून देखील त्याची ओळख आहे. टाळ्या जाऊ दे अरविंद पाटील उत्कृष्ट गोलंदाज. यानंतर उत्कृष्ट फलंदाज हा पुरस्कार आपण देणार आहोत. जबरदस्त बॅटिंग केली, पहिल्या मॅचपासून अंतिम मॅचपर्यंत खूप चांगला खेळ राहिला आणि मी भाईंना विनंती करणार कल्याण डोंबिवली ग्रामीण क्रिकेट संघटनेचे 40+ संघटनेचे अध्यक्ष अर्जुनभाई यांच्या शुभ हस्ते उत्कृष्ट फलंदाज हा पुरस्कार आपण वितरित करतोय. तर उत्कृष्ट फलंदाज संघ आहे गोळवली 40+ आणि खेळाडू आहे बाळा.
प्रदीप उर्फ बाळा, क्या बात है बाळा, अप्रतिम खेळ, डाव्या हाताचा एक अत्यंत घातक फलंदाज. आज सलामीला येऊन बाळाने जबरदस्त सुरुवात दिली, कोऱ्याने धावा केली आणि बाईंच्या शुभ हस्ते हा पुरस्कार स्वीकारत असताना टाळ्या होऊन जाऊ द्या बाळासाठी. वेल प्लेड बाळा, खूप खूप अभिनंदन, धन्यवाद अर्जुनभाई. अर्जुनभाई यांनी विनंती करणं आपण तिथे थांबा आणि गुरुशेठ यांनाही विनंती करणं, सुखदेव काकांना, सगळ्यांनी या पुढे. प्रेम पाटील आपण देखील यायचं, सगळ्यांनी या. आपण मालिका वीराचा पुरस्कार देतोय का तर असं आपण म्हणतो की सस्पेन्स ठेवायचा असतो, पण आपली ही ट्रॉफी आहे, ही ट्रॉफी आपण देतोय. तर मालिका वीर कोणाला माहीत आहे का कोण आहे? नाही माहिती, नाही माहिती. पारितोष. तर मालिका वीर या स्पर्धेचा मॅन ऑफ the series ठरलेला आहे. संघ आहे जय दुर्गा माता क्रिकेट संघ काटई आणि खेळाडू आहे राजेश पाटील. काय जबरदस्त कामगिरी आजच्या दिवसामध्ये. अगदी पहिल्या मॅच पासून, पहिल्या मॅच मध्ये 17 धावा गेल्या, त्यानंतर जे सातत्य राखलं शेवटच्या मॅच पर्यंत राजेशने, ते कौतुकास्पद होतं. आणि मालिका वीराचा पुरस्कार, एक सुंदर ट्रॉफी या ठिकाणी स्वीकारत असताना ही ट्रॉफी आम्हाला गुरुशेठ म्हात्रे यांनी दिलेली आहे. आणि त्या सगळ्या ट्रॉफी सगळ्यांना विनंती करणं आपण थांबायचं आहे. आता आपण वळूया सांघिक पारितोषिकाकडे. तर सुरुवात करूया, दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार आपण वितरित करूया. खरं तर या संघाने प्रचंड मेहनत केली, दोन वेळा मोठ्या धावसंख्येला गवसणी घातली, पण अंतिम मॅचमध्ये नक्कीच कुठेतरी जरूर चूक झाली, पण हरकत नाही, उपविजेता संघ ठरलाय गोळवली 40+ आणि टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या गोळवली संघासाठी. अफलातून कामगिरी गोळवलीची राहिलेली आहे. आणि कुठेतरी आज आमच्या एवन जोडीला बरं वाटलं असेल की त्यांची संकल्पना होती की अशा संघांना बक्षीस मिळावं ज्यांना खरं तर यंदाच्या हंगामामध्ये ट्रॉफीपर्यंत पोहोचता आलं नाही, पण आज गोळवलीचा परफॉर्मन्स चांगला राहिला आणि सगळ्यांनी मेहनत केली आज या पूर्ण टीमने. अभिनंदन गोळवली टीम, मान्यवरांचं देखील मनापासून आभार आणि गावदेवी माते की जय. शुभेच्छा पुढील प्रवासासाठी गोळवली 40+ टीमला. बाई शुभेच्छा देत आहेत सगळ्यांना आणि भाई यांच्या चेहऱ्यावरती आनंद आपल्याला बघायला मिळतोय. हा तो आनंद आपण नेहमीच बघत असतो. आणि वळूया आता मात्र पहिला क्रमांक, नेहमीच ज्याला अनन्यसाधारण महत्व आणि पहिला क्रमांक या स्पर्धेचा पटकावलेला आहे जय वाघेश्वर देसाई 40+ चषकचे चॅम्पियन ठरलेले आहेत जय दुर्गा माता क्रिकेट संघ काटई 40+. अजिंक्य पदावरती आपलं नाव कोरलंय, चॅम्पियन ठरलेले आहेत.
आणि सगळ्यांनी प्रचंड मेहनत केलेली आहे. या पूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक. आणि अशाच पद्धतीने अजूनही हंगाम शिल्लक आहे. या दोन्ही संघाने असाच परफॉर्मन्स दिला तर आणखीन काही पुरस्कार नक्कीच त्यांच्या गावामध्ये येतील. ही ट्रॉफी, जी ट्रॉफी नेहमीच सगळ्यांना आनंद देते, आनंद हा इथे या दोघांनी मिळवलेला आहे. आणि अशा प्रकारे
ऑर्गनाईज केले दोन्ही टुर्नामेंटमध्ये एक फायनल.
आणि बघा, हनुमान पाटीलने आणखीन एक स्पर्धा आधी आयोजित केली होती, तिथे उपविजेता काटई संघ होता. म्हणजे हनुमान पाटील यांची स्पर्धा काटईसाठी नेहमीच लाभदायक ठरलेली आहे आणि काटईने नेहमीच परफॉर्मन्स दिलेला आहे. अशा प्रकारे इथे ही स्पर्धा संपन्न झाली आहे असं जाहीर करतोय. कळत नकळतपणे कुणाचा मान सन्मान राहिला असेल, कुणाचं नाव जर.